नमस्कार, आज आपण रांगोळी कशी काढायची हे शिकणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच लोकांना रांगोळी काढायला आवडते, पण ते हातात कशी पकडायची हे समजत नाही किंवा येत नाही. त्याच्यासाठी आपण फेविकॉलच्या बॉटलचा वापर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. बॉटलमध्ये रांगोळी भरण्याच्या आधी रांगोळी आपण चांगली गाळून घेतली पाहिजे, म्हणजे आपली रांगोळी नीट सुटेल. बॉटलमध्ये भरून घेत आहे. सुरुवातीला आपण डॉट कसे द्यायचे हे पाहणार आहोत. बॉटलमधून रांगोळी हळूहळू सोडताना हळूच पाठीमागून प्रेस करायचं आहे बॉटलला, एकदम फास्ट पण प्रेस करायचं नाही, हळूहळू प्रेस करायचं आहे. आणि या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हळूहळू रांगोळी सोडायची आहे. याच पद्धतीने आपण सरळ रेषा कशा काढायच्या आहे बघूया. यासाठी रांगोळी सोडताना एकसारखी एकदाच प्रेस करून ठेवायचं सरळ शेवटपर्यंत. त्याच्यानंतर आपण एक छोटीशी डिझाईन ही काढून बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तर भेटूया मग पुढे नवीन व्हिडिओ बरोबर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.